चला इंग्लिश शिकूया परंतु इंग्रज शिकूया स्टोरीच्या माध्यमातून एक प्रेरणादायी स्टोरी अँड शुअरली इंग्लिश शिकताना एक लक्ष घ्यायचं जेवढं तुम्ही इंग्लिश ऐकाल तेवढं तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होऊन जाईल त्यासाठी इंग्रजी ऐकली पाहिजे आता जी मी स्टोरी सांगणार आहे स्टोरी आय एम गोइ टू टेल इट विल बी इन इंग्लिश एज वेल एज इन मराठी मराठी फॉर अंडरस्टँडिंग अँड इंग्लिश फॉर इम्प्रुवमेंट गेट रेडी येस सो वन्स देर वॉज अ किंग एक राजा होता यु नो ही वॉज अ व्हेरी गुड किंग रॉयल किंग जनरस किंग राजा होता आणि ही वॉज व्हेरी पॉप्युलर और फेमस अमोंग हिस सब्जेक्ट्स तो प्रजेमध्ये फारच प्रसिद्ध होता चांगला होता ही टू हेल्प मदत अ व्हेरी काइंड हार्टेड किंग अँड अँडकोर्स ही युज टू टेक केअर ऑफ हिस सब्जेक्ट्स तो आपली प्रजेची काळजी घ्यायचा बट अनफॉर्च्युनेटली वॉट ऍपन ही वॉज चाईल्डलेस त्याला मुलबत वाय ही वॉज सर्चिंग फॉर हिस सक्सेसर वेन ही बिकेम ओल्ड जेव्हा तो व्रत झाला तो आपला एक सक्सेसर किंवा वारी शोधू लागला अफकोर्स ही हॅड टू त्याने काय केलं ही केप्ट वन ट्रायल एक, एक पझल एक टेस्ट ठेवली एक परीक्षा ठेवली कसोट ठेवली आपल्या भाषेमध्ये सो ही अनाऊन्स इन द किंगडम दोज हु आर इंटरेस्टेड टू बिकम किंग दे शुड कम हियर ज्यांना राजा व्हायचा आहे त्यांनी उद्या दरबारात यावं नाव हु डोंट वॉन्ट टू बी किंग कुणा राजा व्हायचा नाही अफकोर्स देर वॉज अ लॉंग क्यू काही बरेच तरुण मंडळी आली आणि ऑफकोर्स दे वॉन्टेड टू जस्ट बिकम किंग आणि काय झालं राजाने काय केलं ही टूक ऑल द यंग आस्पिरेंट्स टू द ओल्ड पॅलेस आपल्या जुन्या राजवड्यापेशी त्यांना घेऊन गेला आणि त्यांना दाखवलं देर वॉज इन ऑन दॅट डोर त्या जे जुना राजवाडा होता त्या डोअरवर देर वॉज अ पझल एक पाठी होती त्यावर एक पझल होता एक कोडं होतं आणि राजाने सांगितलं वन हू सॉल्व्स द पझल विल बी द किंग जो कोणी हे कोडं सोडवेल ही विल बी द किंग तो राजा होईल मुद्दा मी इंग्लिश पण वापरत आहे मराठी पण वापरत आहे कारण की समजणं महत्वाचं आहे अंडरस्टँडिंग इज मोर इम्पॉर्टंट आता वन बाय वन दे वर गोइंग टू दॅट पझल ऑर दॅट डोर दे ट्राय देअर बेस्ट टू सॉल्व इट बट सॉरी दे कुडंट एक एक ते जाऊ लागले दरवाज्याचे पझल वाचू लागले पण त्यांना सॉल्व्ह करता येत नव्हतं राजा फक्त पाहू लागला अँड मोस्ट ऑफ दे यंग ॲक्सपिरियंट फेल आणि त्यातले बरेचसे काय झाले फेल झाले दे रिमेन ओनली लास्ट यंग फार्मर

Many people, you know, stick to the problem, and that's why the problem becomes more problematic. Kai problems la, la akshashya stick hotat But this is this is puzzle some people, you know, they look at the problem, and the problem become more problematic. And this is a great lesson from this story that there are many problems in life. Of course, life is full of problem We can easily solve, but we just look at the problem. अँड course we never try to solve them बट दे कॅन बी सॉल्व very इझिली बऱ्याचशा समस्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स असतात जे आपण सहज सॉल्व करू शकतो फक्त आपण प्रॉब्लेम पाहत बसतो आणि ते प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होतच नाहीत सो दी स्टोरी टीच अ ग्रेट लेसन दॅट इट्स इझी टू सॉल्व्ह मेनी प्रॉब्लेम जस्ट वी शुड बी रेडी टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम प्रॅक्टिकली फक्त आपली ते माइंडसेट तयार पाहिजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा करेक्ट आय एम शुअर यू मे हॅव लाईक दिस स्टोरी स्टोरी कशी वाटली बिलकुल तुम्ही कॉमेंट बॉक्समधून लिहा अँड ऑफकोर्स Through this video, we tried our best to improve our English with the help of motivation story. sa English improve with this story. They like to listen story. We get motivated, and of course, we are improving our language and we are changing our mindset. Because English for personality, English for of course, your uh, confidence, and English for your career. स्टोरी कैसी जरूर कॉमेंट्स मन लिहा एंड श्योरली योर कॉमेंट्स आर वेलकम एंड डोंट हेजिटेट टू राइट द कॉमेंट कॉमेंट लिखने से बिल्कुल कंजूसी करो ना योर कॉमेंट्स विल एनकरेज मी मोटिवेट मी फॉर फर्दर नोटिफिकेशन और फर्दर वीडियोज प्लीज सब्सक्राइब अवर चैनल नॉट फॉर माई बेनिफिट इट इज फॉर नोटिफिकेशन मीन मीन वाइल आई टेक योर काइंडली हैव अ ग्रेट टाइम बाय बाय